गाभाऱ्यातच ठेवली होती.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते Vasant More यांनी गेल्या आठवड्यामध्ये एकनाथ शिंदेच्या पक्षातील मंत्री असणारे Bharat Gogawale यांचा बगलामुखी येथे एक पूजा करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. तो बराचसा व्हायरल झाला, त्याच्यावर अनेक चर्चा झाल्या. मात्र याच संदर्भात भाजपचे मंत्री असणारे Nitesh Rane यांना विचारलं गेलं तेव्हा त्यांनी कोण Vasant More असा प्रश्न केला आणि आता ते कुठल्या पक्षात आहेत हे देखील विचारलं. आणि त्यानंतर Vasant More यांनी ज्या पद्धतीने ते दरवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून काही ना काही पोस्ट करत असतात, उत्तरं देत असतात, तसंच उत्तर दिलं आणि त्यावरून आता वेगळी चर्चा चालू झाली. तर त्या Nitesh Rane म्हणजे मुद्दा होता गोगावलेंचा, आता Nitesh राणेंनी थेट वसंत मोरेंनाच अंगावर घ्यायचं काम.
नाही, अंगावर वगैरे काही नाही. त्यांना प्रश्न जो विचारला गेला की वसंत मोरेच्या संदर्भात वसंत मोरेंनी भरत गोगावलेंवरती अशा अशा प्रकारची चर्चा केली म्हणून किंवा आरोप केले, त्यावेळेस त्यांनी कोण Vasant More विचारलं. मला वाटतं की माझी आणि त्यांची चांगली ओळख आहे, आम्ही 2-3 वेळा भेटलेलो आहे आणि त्यांनी मला एक अतिशय अवघड जागीचं काम पण सांगितलं होतं आणि ते काम मी अवघ्या 8 दिवसामध्ये मार्गी पण लावलं होतं. त्यामुळं आमची चर्चा होत असते, फोनवरतून होत असते. पण मग ते असे का म्हटले मला माहीत नाही.
फोनवर चर्चा होते, मग Nitesh राणेंनी असं का केलं की विचारलं असेल की कोण Vasant More आहेत?
तर मला माहीत नाही त्यांनी असं का केलं ते, कारण मला तर माहिती आहे. मी आत्ता मध्यंतरी सिंधुदुर्गाला पण गेलो होतो मालवणच्या किल्ल्यावरती, त्यावेळेससुद्धा माझं बोलणं झालं होतं, त्यावेळेस पण माझं व्हॉट्सअप चॅटिंगसुद्धा झालं होतं. त्या संदर्भात त्या ठिकाणचा त्यांचा मतदारसंघ येतो, त्या ठिकाणी माझ्या मालवण किल्ल्यावरती ज्या गोष्टी माझ्या दृष्टीपथात आल्या होत्या त्या मी त्यांच्यासोबत चर्चासुद्धा केली होती आणि त्यांनी मग त्याच्यावरती हो लक्ष घालतो अशा प्रकारचा रिप्लायसुद्धा मला दिला होता. आणि मला वाटतं की आता त्यांनी असं का म्हटलं असेल की कोण Vasant More माहीत नाही.
तुम्ही तर थेट तुमची डॉक्युमेंटरीज पोस्ट करून टाकली आणि मी शेतकऱ्याच्या घरातला मुलगा आहे वगैरे असं उत्तर दिलं.
मी खरं तर मला कुठलाही राजकीय वारसा नाही आहे. मी आज जो आयुष्यामध्ये इथपर्यंत आलो आहे राजकीय जीवनामध्ये, तो मी केवळ मी स्वतःच्या हिमतीवरती आलेलो आहे. मला कुठलाही असा वारसा नाही आहे. माझ्या घरामधला मी पहिला राजकारणी आहे. त्यामुळं मला वाटतं की मी ह्या इथपर्यंत जात असताना मी एक सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे आणि मी आज इथपर्यंत आलो त्यामुळं मला गरिबाच्या अडचणी काय आहेत, मी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला नाही आलेलो, मी गरिबाच्या घरातनं जन्म घेतलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला गरिबांच्या अडचणी काय आहेत त्या मला माहिती असतात आणि मी सातत्याने गरिबांच्या अडचणींवरती भांडत असतो आणि आंदोलनात्मक पवित्रे मी वारंवार घेत असतो. त्यामुळं मला मग ते त्यांना सांगावंसं वाटलं की साहेब Vasant More कोण आहे हा सामान्य जनतेला माहिती आहे. मग मला वाटतं की मला कुठल्या नेत्यांनी ओळखलं पाहिजे, कुठल्या मंत्र्यांनी मला ओळखलं पाहिजे, मला त्याची आवश्यकता वाटत नाही.
तुम्हाला आवश्यकता वाटत नाही, मात्र अशा पद्धतीने बोललं जातं. दुसरीकडे मूळ मुद्दा जो आहे की Bharat Gogawale यांचा मागच्या आठवड्यात तुम्ही वेगळा फोटो हे केला आणि आता एका काळ्या कपड्यातील बाबाबरोबरचा फोटो व्हायरल होतोय. काय नेमकं गौड बंगाल आहे?
I think मला वाटतं ती एक बंगाली पूजा आहे ती, कारण मी जो समोर बाबा बघितला आहे तो बाबा बंगाली पूजा करणारा बाबा वाटतो. कारण बघा, तुम्ही यूट्यूब सर्च मारा, यूट्यूब तुम्ही सर्च मारलं तर बागलामुखीच्या संदर्भात असेल किंवा बंगाली जादू काळ्या जादूच्या संदर्भात असेल, तर तुम्ही जर यूट्यूब सर्च मारला तर तुम्हाला त्या गोष्टी सगळ्या कळतात की जे लोक बंगाली जादू करतात ते कसे असतात, ते काय करतात, ते कशा प्रकारे अघोरी जादू करतात, की त्यांच्या ज्या काही पूजा अर्चा करण्याच्या ज्या पद्धती असतात त्या ह्या अशाच असतात. मग जर भरत शेठ म्हणत असतील ते काय अघोरी नाही आहे, तर मग अर्धनग्न अवस्थेमध्ये पूजा का झाली? ह्या सुद्धा गोष्टी महाराष्ट्राला कळल्या पाहिजेत ना. कारण तुम्ही
का झाली असेल पूजा?
तो विजय प्राप्तीसाठी केलेला एक हे यज्ञ असतो आणि मला वाटतं की तो कदाचित त्यांनी तो केलेला असावा. कारण मी ज्या माहिती घेतल्या होत्या त्याच्यामध्ये विजय प्राप्तीसाठी तो त्यांच्या घरामध्ये बागलामुखीच्या जे साधू संत कोण तिथनं मांत्रिक आणले होते, म्हणजे जो कर्मकांड झाला तो साधारण माझ्या माहितीनुसार 11 पुजारी होते ते, आणि त्यांची ती 11 पुजाऱ्यांची पूजा करणं, त्यांची पुजाऱ्यांची पूजा करणं, या सगळ्या गोष्टी तिथं झाल्या होत्या. अजून
तर त्या खरं तर सामान्य माणसं आता ह्याच्यापासून लांब जात आहेत, मात्र राजकारणी जे आहेत की चांगल्या पदावरचे आहेत तेच अशा पद्धतीच्या पूजा घालताना दिसत आहेत.
नाही, पूजा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या लोक घालतात. कोण शांततेसाठी घालतं, कोण अजून काय सत्यनारायणाची पूजा असेल, पण ही तर सत्यनारायणाची वाटत नाही, ही शांतीसाठी तर पूजा वाटत नाही. कारण ज्या आवेशामध्ये त्या कुंडामध्ये आहुती दिली जाते, कारण जो आवेश त्याच्यामध्ये दिसतो तो भयंकर आहे. ज्या पद्धतीने तो बाबा मागं उभा राहून सांगतो आणि ज्या पद्धतीने ते असे जोरात टाकले जातात आवेशपूर्ण वातावरणामध्ये, कारण जी आहुती दिली जाते ती अशी दिली जाते. मग तुम्ही यज्ञाचं साधारण आमच्या भैरवनाथ मंदिरामध्ये जे यज्ञ होतात त्याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही आहुती देण्यासाठी बसतो, आहुती देण्यासाठी बसलो असता आम्हाला ती आहुती अशी द्यायला लागते, अशा पद्धतीने, अशी नाही देत आम्ही ती.
तर आता भरत शेट्टी तुम्हाला पण ऑफर दिली, तुम्हाला पण घेऊन जातो, जाणार का तात्या?
नाही, मला आवश्यकता नाही. माझे जे काही अशा प्रकारची माझी श्रद्धा आहे ती माझ्या आईवरती आहे आणि माझ्या मतदारांवरती आहे. त्यामुळं मला वाटतं की मी गेली 15 वर्ष सातत्याने मला अनेक अडचणी आल्या. पहिल्या टर्मला मला सिंगल नगरसेवक झालं, दुसऱ्या टर्मला मला 2 नगरसेवक झालं, तिसऱ्या टर्मला माझा 5 ठिकाणी वार्ड तोडूनसुद्धा मला 5 तुकडे करण्यात आले, तरी पण मी निवडून आलो, कारण माझी जनतेवरती श्रद्धा आहे. त्यामुळं मला वाटतं की मला बागलामुखीला बंगालमध्ये जायची गरज नाही, मी माझ्या मतदारसंघातच फिरतो.
आज तुमचा खरं तर शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि याच निमित्तानं पुढचा जो गट आहे तुमचा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातला, त्यातले काही पोस्टर्स जे आहेत ते सोशल मीडियावर असतील बाहेर व्हायरल झालेले आहेत की ज्यामध्ये उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील यांना थोडंसं काय म्हणतात त्याला विसरले किंवा काय बाकीच्या गोष्टी दाखवण्यात आल्या की जे टीकात्मक आहेत.
बघा, ज्या गोष्टी कर्मकांडाच्या गोष्टी होतात ज्याच्यामध्ये या अशा प्रकारे आहुती देण्याचे विषय होतात, याचा अंत फार वाईट आहे. आणि मला वाटतं की हे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये हे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आहे, कारण तुम्ही बघा ना, प्रत्येकाच्या हातामध्ये दोरे, गंडे, अंगठ्या, भस्मन बिस्म एवढे लावलेले दिसतात प्रत्येकाने. आणि त्यामुळं काय होतं की ह्या लोकांवरती थोडा मला वाटतं डोक्यावर परिणाम झाले का वाटतं मला, आणि त्यामुळे ही लोकं थोडी वेड्यागत करायला लागलेत आता. आणि मग जर आम्ही ती अजून काळी हळद, पिवळी हळद हे जर बाहेर काढलं ना, तर मग अजून कळल की मंगळवेढ्याला कोण जातं, मंगळवेढ्यामध्ये कोणाचे बॅनर लागले होते आणि मग शिरवळला कोण गेलं होतं, सगळं माहिती आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ठेवतो, आमचं पण नेटवर्क तेवढं आहे ना. आम्ही असं कुठे गेलो दाखवून द्या, आम्ही नाही असं गेलो तरी मंदिरात जाऊन आपलं देवाला नमस्कार.
अरे काळे हळद पिवळे हळदचा विषय काय एकदा सांगूनच टाका ना तुम्ही.
नाही, तो सांगतो ना मी, काळी हळद पिवळी हळद जो विषय आहे ना तो मी योग्य वेळी काढेल. मला वाटतं की अजून माझ्यावरती आरोप करावेत, कारण मीडियावरती जे चाललं ना की वसंत मोरेचा बाण योग्य ठिकाणी लागला, मला वाटतं ते तुम्ही जर आता पाहिलं असेल तर आता अजूनसुद्धा खूप लोक ओपन होतील याच्यामधून, अजून खूप लोक यांचे मग अगदी कुठं कुठं फार मराठवाड्यात सुद्धा जे प्रकार केले जातात त्या ठिकाणचे आमदार जे विषय करतात ते सुद्धा सगळे बाहेर येतील.
हे लोक जनतेच्या मतावर निवडून येतात की असल्या गोष्टींवर?
हे नाही, मतं EVMवरती निवडून येतात विशेषतः, परंतु ह्यांना का भीती वाटते, हे का या असल्या अघोरी कृत्य करतात माहीत नाही मला. कारण मला त्या संदर्भामध्ये आपण प्रत्येकाने एवढं तर केलं पाहिजे. मला या विषयामध्ये विशेषतः वामनराव पैंचं एक वाक्य कायम मला आठवतं. मी काय मी म्हणजे त्यांचा मी त्यांना मानतो, मी त्यांचा शिष्य वगैरे नाही आहे, पण मी त्यांना मानतो की तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुझं जीवन कसं घडवायचं ते तू ठरवायचं. मग तू वेगळ्या ट्रॅकवरती जाऊन स्वतःचं जीवन बिघडवायचं का योग्य ट्रॅकवरती राहून स्वतःचं जीवन सुधारायचं, हे स्वतः माणूस ठरवू शकतो. त्यामुळे पुढे कर्मकांड करायला 10-10, 15-15 लाख रुपये आणायचे कुठून या महाराजांना? 15-15 लाख रुपयांच्या पूजा ही लोकं घालतात. म्हणजे ह्या सगळ्या थेरं, ही सगळी आमच्या मराठीमध्ये याला थेरं म्हणतात. हे थेरं कधी चालू होतात? ज्यावेळेस माणसाकडे आमाप पैसा येतो ना, त्यावेळेस मग हे बुवाबाजी चालू होती. आता बंगालचा बाबा काय करतो, किती पैसे घेतो बंगाली जादू, ते तुम्ही यूट्यूबला सर्च मारा ना, कळेल तुम्हाला. त्यानंतर अहो हे काहीच नाही आहे, अजून तर खूप वेगवेगळे प्रकार आहेत याच्यामध्ये, आणि हे सर्रास केले जातात. ह्याचा कधी कधी एवढं वाईट वाटत नाही की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टी होतात आणि ही लोकं ह्याला बळी पडतात.
म्हणजे ही काळी हळद आहे ना, ही बळी पडलेलाच विषय.
म्हणजे वसंत मोरेंकडून अजून काही व्हिडिओ येणार आहेत?
काढणार ना, जर गरज पडली ना अजून सगळे व्हिडिओ काढणार मी बाहेर, आणि मग त्यावेळेस म्हणतील की वसंत मोरेचं नेटवर्किंग कुठपर्यंत आहे, मी ते करू शकतो मी.
खूप खूप धन्यवाद दादा. तर Nitesh Rane हे मी त्यांचं केलेले काम विसरलेत, इथूनपासून ते गोगावले यांनी केलेली पूजा आणि येणाऱ्या काळामध्ये काळी हळद आणि पिवळ्या हळदीची व्हिडिओ मी पुढे आणेल असं यावेळी Vasant More यांनी म्हटलं आहे.